नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi Vlogsवर. आणि आता बघत असाल तर मस्त उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये आपण वर्षभर टिकणारे असे भरपूर सारे पदार्थ बनवून ठेवतो. त्याच पद्धतीने मी आज तांदळाच्या पिठाचे पापड्या बनवणार आहे आणि वर्षभर टिकतात, वर्ष तर नाही तर दोन वर्ष मस्त असे टिकतात. त्यासाठी मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे घरचं पा-, पीठ असतं भाकरीचं तेच पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चीक घातलेला आहे. जो गव्हाचा चीक असतो ते दोन चमचे चीक घालून घेतलेला आहे. दोन वाट्या मी प्रथम पाणी घालून घेतलेलं आहे. एकजीव करून घेते, त्याच्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे या पद्धतीने मी छान एकजीव करून घेणार आहे. आणि पुन्हा मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे या पद्धतीने, म्हणजे एकूण अडीच वाट्या मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा अर्धी वाटी म्हणजे एकूण तीन वाट्या आपल्याला पाणी लागलेलं आहे दोन वाट्यांसाठी. तर एकदम मस्त असं पीठ खलून घेतलेलं आहे. बघत असाल या पद्धतीने आपल्याला पीठ सरसरीत आपल्याला करून घ्यायचं आहे. एकाच खूप छान असं पीठ आपण बनवून घेतलेलं आहे. बघत असाल या पद्धतीने आपल्याला पीठ लागतं पापड्यांसाठी. छान एकजीव झालेले, अजिबात एकही गुठळी राहिलेली नाही. आणि दुसऱ्या साईडला मी गॅसवर स्टीम करण्यासाठी पाणी घातले, चवीनुसार मीठ घालून घेते आणि दुसऱ्या साईडला पाणी ठेवून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला पापड्या वाफे वाफेवरच्या पापड्या करायच्या आहे, त्यासाठी आम्ही स्टीमरमध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. छान उकळी आली का आपल्याला पापड्या वाफवून घ्यायच्या असतात. या पद्धतीने मी ताटावर एक चमचा फक्त, जो आपल्या घरचा चमचा असतो नॉर्मल, तो एक चमचा घालून घेतलेला आहे पीठ. आणि पीठ छान असं तिरकं ताट करून छान गोल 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 बिंगवायचं, म्हणजे छान अशी पापडी तयार होते. बघत असाल किती छान एकसारखी पापडी आणि गोल गरगरीत अशी पापडी झालेली आहे. बघत असाल अजून उकळी नव्हती आली पाण्याला, तेच मी ताट ठेवून दिलं. तर प्रथम पहिल्या पापडीला आपल्याला जास्त वेळ लागेल, तर पापडी होते वाफेवर तोपर्यंत मी दुसऱ्या ताटालाही पापडी बनवून घेत आहे दुसऱ्या ताटावर. त्याच पद्धतीने बघत असाल मस्त बिंगो अगदी गोल गरगरीत अशी आपली पापडी बनवून घेत आहे. आणि पहिल्या पापडीला मला एकूण पाच मिनिटं लागलेले, कारण की पाण्याला आपली उकळी व्यवस्थित आली नव्हती. आणि पाण्याला छान उकळी आली का तीन चार मिनिटात एक पापडी होऊन जाते.
बघत असाल पाच मिनिटं झालेले मी पापडी काढून घेतलेली आहे, म्हणजे जे ताट आहे ते काढून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये थंड पाण्यामध्ये घातलेलं आहे. आणि आपल्याला सुईच्या साहाय्याने अगदी साईड साईडनी मोकळं करून घ्यायचं आहे. बघत असाल मी मी ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला सुई घालून एकदम पापडी मोकळी करून घ्यायची. थोडंसं पाणी घालायचं आणि अलगदपणे आपली पापडी निघते. तुम्ही एखाद्या पाटीवर कशावर सुद्धा टाकू शकता, नाहीतर डायरेक्ट प्लास्टिकवर कशावर साडीवर वगैरे टाकू शकता. मी या पद्धतीने दुसरीही पापडी काढून दाखवलेली आहे आणि छान या पद्धतीने आपल्या पापड्या होत आहे. मी प्रथम चाळणीवर का घालून घेतलेले आहे, नंतर प्लास्टिकवर घालून घेतलेले आहे. बघत असाल छान अशा पापड्या होत आहे. आणि बघत असाल वाळायला एवढ्या पापड्या बनवून घेतल्या म्हणजे दोन वाट्यामध्ये आपल्या तीस पापड्या मीडियम साईजच्या झालेल्या आहे. आणि ज्या प्रथम बनवलेल्या पापड्या होत्या त्या छान अशा वाळलेल्या आहे या पद्धतीने. आणि आता सर्व पापड्या एकाच दिवसामध्ये वाळतात, जास्त दोन तीन दिवस लागत नाही, त्या लगेच वाळून जातात दोन तीन तासातच. भरपूर कडक ऊन असलं तर दोन तीन तासातच मस्त अशा आपल्या वाळतात आणि छान अशा वाळून झालेल्या आहे. काहीमध्ये मी जिरं घातलं होतं या पद्धतीने. आणि बघा अगदी थोडं तेल ठेवलेलं आहे आणि किती छान असे फुलले जाते. तर कसं वाटला व्हिडिओ आपला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी पापडी खूप छान अशी फुगलेली आहे आणि चवीला खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा ह्या उन्हाळ्यामध्ये. चला तर मग बाय सर्वांना.